नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे मराठी वाङ्मय मंडळ अमळनेर द्वारा आयोजित सत्त्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी प्रताप महाविद्यालय अमळनेर येथे आज संपन्न होत आहे. तुम्हा सर्वांचं येथे स्वागत आहे. व्यास क्रिएशन्सचे व्यास पब्लिकेशन हाऊसतर्फे पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. ही संस्था गेली अठरा वर्ष अव्याहतपणे आपलं कार्य करत आहे, त्यासाठी त्यांचं खरंच अभिनंदन. याचे सर्वे सर्व निलेश गायकवाड आहेत. आज तीन फेब्रुवारी रोजी आपण आपल्या प्रतिभा सराफ यांच्या प्रतिभारंग या पुस्तकाचे प्रकाशन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. या पुस्तकाचं मुखपृष्ठ प्रदीप म्हापसेकर यांनी केलं आहे आणि मुद्रित शोधन नागेश धावडे यांनी केलं आहे. आणि आज आपल्यासोबत या व्यास क्रिएशनचे प्रतिनिधी कैलास कोलतेही उपस्थित आहे. प्रकाशन पूर्व हे पुस्तक आपल्याला एकशे ऐंशी रुपयात आज येथे उपलब्ध होणार आहे. नवाव्या साहित्य संमेलनाच्या अमळनेर येथील या प्रसंगी retired A C P advocate Dhanraj Vanjari यांच्या हस्ते आपण आज या प्रतिभारंग पुस्तकाचं प्रकाशन करत आहोत. आपल्या प्रतिभा संपन्न प्रतिभा सराफ यांचं हे तेरावं पुस्तक आहे. सर,
थांबा सर.
आता Megana Sane या पुस्तकाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करतील.
अ, सर्वप्रथम अभिनंदन प्रतिभा. खूप छान असं एक पुस्तक अ, इथं आलं या स्टॉलवरती आणि व्यास पब्लिकेशन, व्यास क्रिएशनचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि आ- आश्चर्यचकित झाले मी की इतकी मोठी मंडळी क्षणात इथे उपस्थित झालेली आहेत. वंजारी साहेब काय, अशोक बागवे सर, एकनाथ आव्हाड सर आणि ही सगळी प्रत्येकच माणूस एक लेखक किंवा प्रकाशक आहे अशी मंडळी तुझ्या सगळ्या सान्निध्यात आहेत. खूप छान, तू कामच इतकं मोठं करतेस म्हणून. अ, या प्रतिभारंग पुस्तकाबद्दल मी म्हणेन की हिने आधी कथासंग्रह लिहिले, नाटक लिहिलेलं आहे, कविता संग्रह तर खूपच आहेत, अनेक पुरस्कार मिळाले आणि हा तिच्या प्रतिभेचा एक वेगळा रंग इथं प्रस्थापित झालेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात चांगलं काय आहे तर खूप निर्मळ असा भाव आहे लिखाणामध्ये. कुठे अभिनिवेश नाही, उपदेश नाही, पण सहज बोलता बोलता ती जीवनाबद्दल बोलून जाते आणि जीवन जीवन सोपं कसं होईल याचा एक विचार ती मांडते सहजपणे. हे खूप छान आहे आणि आपल्याशी ती खूप छान संवाद साधते आहे. आपल्याला वाटतं अरे हो, आपणच हे असं करत असतो, आपणच आहोत की हे हे कसं हिने शोधलं आणि आपल्याला कसं दिसलं नव्हतं. किती छोट्या छोट्या गोष्टीतून तिने काढलंय की सहज चहा पितो, घरामध्ये चहा पितो, चार माणसं चहा पितायत, एकाला कोणाला दूधच नको, एकाला कोणाला साखरच नको, तर एकाला कोणाला अं, एकच चमचा हवं, तर आणखी कोणाला काही वेगळा ग्रीन टी हवं.
एकाच कुटुंबात इतके रंग, एखाद्या घरी चार वेगळी वेगळी माणसं गेली तर तिने काय करायचं, गृहिणीनी कसा चहा बनवायचा, हे एक छोटं उदाहरण देऊन ती पुढे सांगते की आपल्या काही सवयींचा बाहेर गेल्यावर आपल्याला त्रास होऊ शकतो का, म्हणजे आपण तिथे असं ऍडजस्ट करायला पाहिजे ना की ही घरच्यासारखं आपल्याला इथे नाही मिळणार आहे. म्हणजे कसं तुमचं जीवन सोपं होईल. हे आधीच मनाशी खुणगाठ बांधून तुम्ही गेलात, एखाद्या संमेलनाला गेलात, कुठे प्रवासाला गेलात, आधीच सांगा की हे असं जीवन नसणार आहे पण आपण ऍडजस्ट करणार आहोत. तर ही एक छोटीशी गोष्ट तिने त्याच्यात सांगून टाकली. एक दुसरं पण तिने लिहिलेलं आहे की एका घरामध्ये अनेक लोक आहेत पण ते वेगवेगळे आहेत, म्हणजे एकत्र नाही आहेत, कनेक्टेड नाही आहेत. तर कोणी इथे कॉम्प्युटरवर आहे, कोणी स्वयंपाक करत आहे, कोणी आपल्या मैत्रिणीला फोन करून पार्टी करत आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी चालू आहेत. मग पूर्वी कसं असायचं, कनेक्टेड असायचं. अरे हा ना तो आराम कर, झोपलाय का बाळा, काय झालं, हात लावून पाहिला, ताप आलाय का रे, हे कनेक्टेड असणं होतं. तो झोपलाय का, हा तो काल जागरण केलं असेल, झोपला असेल, आराम कर, नंतर देऊ ब्रेकफास्ट. इतकं म्हणजे सहज आपण वागत असतो. तर हे कनेक्टेडनेस हा कुठे गेला? कुटुंबातली अशी छोटीशी गोष्ट ती प्रकाश पाडते आणि मग त्याच्यानंतर पुढे तिचा मोठा लेख चालू होतो. एका लेखाची, काही काही लेखाची सुरुवात अतिशय आकर्षक आहे की टर्की देशामध्ये चारशे पन्नास मेंढरांनी आत्महत्या केली. आता हे बघितलं, ऐकल्यानंतर आपण म्हणतो हे वाचलंच पाहिजे, काय आहे, <laughs> आत्महत्या करतो करतात का मेंढरं, ह्याच्यावरती चर्चा झाली.
हा.
मग कळलं की मेंढरं एकमेकाला फॉलो करत असतात, त्याच्यामुळे एक मेंढरू गेलं म्हणून त्यांनी, पण पहिल्या मेंढराने आत्महत्या केली होती, नाही नाही नाही, तो चुकून पडला होता आणि मग त्याच्या मागे मागे. ह्याच्यावर ती जाते की फॉलो करणं हे मेंढरांमध्ये जसं आहे तसं आपल्यामध्ये फॉलो करणं आहे. आपण एखाद्याने व्हिडिओ त्याला लाईक्स मिळाले, मी पण तसाच व्हिडिओ बनवणार, मी पण तसंच सारखं फॉलो करणं, म्हणजे कॉपी करताना सुद्धा आपलं तर चुकलंय का त्याचं बरोबर, ते त्याच्यासारखं मी म्हणजे तुझं बरोबर असेल ना, अख्खं फॉलो करत जातो, मोठ्या मोठ्या फॅशन्स फॉलो करतो की आपल्या देशात ती फॅशन उपयोगी नाही तर ती फॅशन आपण ज्या ठिकाणा ठिकाणी केलेली आहे. तर हे फॉलो करणं तुम्ही बाजूला ठेवून स्वतःचा रस्ता कधी सापडवणार तुम्ही? कदाचित तुम्ही स्वतःची वाट शोधली तर त्या वाटेची चांगली असेल ती वाट तर दुसरीही येते तुमच्या वाटेला, तोच कदाचित हमरस्ता बनू शकेल. हा हमरस्ता मला खूप आवडला लेख आणि खूप छान आहे. या सगळ्या छोट्या छोट्या लेखांचं एक मोठा आपल्या परिणामी आपल्या आयुष्यावर होऊ शकतो. तर खूप खूप अभिनंदन प्रतिभा. मी हे छोटंसं मनोगत व्यक्त केलं.
खूप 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 धन्यवाद. यावर आता खूप खूप धन्यवाद मेघना मेघाताई. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीतून प्रतिभा यांची प्रतिभा कशी या पुस्तकात आहे हे सांगितलं आणि नक्की हे पुस्तक आपणही वाचा, आपल्यातली प्रतिभा नक्कीच जागृत होईल. आता आपले वंजारी सर याबद्दल बोलतील, आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, सर्व उपस्थितांचे मनापासून स्वागत करतो आजच्या या छोटेखानी समारंभात आणि सर्वप्रथम जाहीर करतो, प्रतिभारंग ललित गद्य हे प्रतिभा सराफ लिखित पुस्तक आज प्रकाशित झालेलं आहे.
अभिनंदन.
प्रतिभा चालता फिरता लिखाण करते. एकदा प्रवासात सगळे मंडळी एकत्र होती, कुठेतरी पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी म्हणून थांबले. दहा मिनिटाचा अवधी, तिथे लगेच फोन आला की या वेळचं आर्टिकल आलं नाही, आता दोन दिवस आधी द्यायला पाहिजे, ते आलेलं नाही. प्रतिभा म्हणाले आता काय करायचं, कुठून लिहायचं आर्टिकल, काय काय विचार विचार विचार. पेट्रोल पंपावर पंप पेट्रोल भरणारा पोरगा हा बीकॉम शिकलेला आहे, पण तो बँकेमध्ये काही आकडेमोड अकाउंटचं काम लेखापरीक्षकाचं काही न करता पेट्रोल भरतो. ही व्यथा कशी आहे हे तिनं तिथच्या तिथे, आम्ही सगळे विटनेस आहे, तिथच्या तिथे मोबाईलवर तिच्याकडे ऍप आहे, म्हणजे फिजिक्सची प्राध्यापिका, फिजिक्सची प्राध्यापिका, मराठी भाषेची लेखिका, कवयित्री, गझलकार, हे जे तिचं रूपांतर आहे ना ते अतिशय विलोभनीय आहे. आणि तिने तिथल्या तिथे ते ऍप कुठलं तरी डाऊन केलेलं आहे मोबाईलमध्ये, बोलली आणि ते भाषा टाईप झाली, तिथेच सगळा लेख तयार झाला. म्हटलं हे जे क्लिष्ट शब्द आहे, तुझा मोबाईल कसा हे करतो? माझा मोबाईल माझ्या शब्दांना सुखावलेला आहे, त्याला माहित आहे ही कुठला फंबल काढते, कुठलं अक्षर काढते. इतकं तिने अवतीभोवतीची टेक्नॉलॉजी सुद्धा तिच्या कलागुणांनी ट्रेन करून ठेवलेली आहे. आणि जसं साने मॅडम तुम्ही सांगितलं की मेंढरं, मी तर म्हणतो त्या याच्या मी नेहमी तिथे वाचत असतो, फेसबुकवर येतात ते नेहमी वाचत, छोटे छोटे असतात अगदी दहा बारा ओळीचे. तर मेंढरं, तिने मेंढरातली माणसं आणि माणसातली मेंढरं बरोबर अचूकतेने ओळखलेली आहे आणि ती तशी मांडलेली आहे. एक वाखाणण्यासारखं मला तिच्या या प्रतिभा रंग याच्यातलं वाटलं की कुठलाही लेख जीवनातली एक सकारात्मक दृष्टी देऊन जातो. तुम्हाला एंड ओळ अशी दिसेल की त्या ओळीने तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी दिलेली आहे, जगण्याची ऊर्जा दिलेली आहे. आज जर चारी बाजूला वातावरण बघितलं तर आपण फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, नैराश्यमय वातावरण आहे. कुठेही अंकुर सकारात्मकतेचे शिल्लक राहिलेत की नाही समाजात, माणसाच्या जीवनात, अशी परिस्थिती, प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये हिचं जे लिखाण आहे हे एक प्रकारे मानसिक समुपदेशन किंवा मानसिक अनारोग्याला आरोग्यदायी अशी जीवनसत्वाची गोळी म्हटलं तर वावगं होणार नाही. इतकं सुंदर पॉझिटिव्ह अँगलने तिने याच्यामध्ये लिखाण केलेलं आहे. आता राहिला प्रतिभारंग या नावाचा. अनेकांना असं वाटतं की बाबा प्रतिभारंग म्हणजे प्रतिभाने स्वतःच्या हल्ली फॅशन आहे ना, आपलं काहीतरी करायचं आणि ते लिहायचं, मग धनराचं असेल तर यशराज करायचं, अजून काहीतरी करायचं आणि ते लावायचं. याच्यात याच्यात असं अजिबात नाही आहे. तिचं नाव योगायोगाने प्रतिभा आहे, पण ज्या प्रतिभा तिने टिपल्या त्या सगळ्या प्रतिभा तुमच्या आमच्यातल्या टिपलेल्या. त्या दृष्टीनं तिचं एक फिजिक्सची प्राध्यापिका म्हणून हे जे समाजाचं माणसाचं अवलोकन आहे मी तर म्हणेल प्रतिभा सराफ या पुस्तकातली माणसं न वाचता माणसातली पुस्तकं
वा वा
वा वा वा वा, क्या बात.
वाचणारं मशीन झालेलं आहे, मशीन झालेलं आहे. आणि तिने ती जी माणसं वाचली त्या माणसाच्या भावना अचूक टिपल्या आणि त्या भावनाच्या अंधकारमय जीवनामध्ये कसं प्रेरणादायी आपल्याला एक जीवनसत्व म्हणून देता येईल त्याची एक टॅबलेट तयार करून प्रत्येक लेख एक टॅबलेट सकारात्मकतेची दिलेली आहे. आणि आता त्या टॅबलेट एकत्र करून त्याची शिशी करून बिग बी कॉम्प्लेक्सचं हे पुस्तक तुमच्या हातात प्रतिभारंग येत आहे. मला अतिशय आनंद होतो. आतापर्यंत तुझी तेरा पुस्तकं झाली, उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो आणि तेराची एकशे तीस पुस्तकं तुझ्या हातून लिहिली जावो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वा वा,
धन्यवाद.
Thank you. खूप छान अशी प्रतिभेची गोळी आपल्याला मिळणार आहे, लक्षात ठेवा. आपल्याला ही पुस्तकं आज घ्यायची आहेत. आता आपले प्राध्यापक Ashok Bagawe सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार सगळ्यांना. प्रतिभा सराफचं अभिनंदन करतो. प्रतिभा प्रतिभा सराफ ही मला फक्त फिजिक्सची प्राध्यापिका म्हणून माहिती होती, पण हळूहळू तिच्या कविता आणि लेख आणि कथा ज्यावेळी आल्या, गझल ही नंतरची गोष्ट आहे, पण त्याच्या अगोदर कविता लिहायची छान आणि नाव प्रतिभा सराफ म्हणजे नुसती प्रतिभा असून उपयोग नाही, सराफी हे सगळं लक्ष करून घेणं हे तिच्या व्यक्तिमत्वात आहे. मुळात ती शिक्षिका आहे आणि त्यामुळे तिचं सगळं जे काय म्हणतात त्याला पहिल्या पुस्तकापासून आतापर्यंत सगळा प्रवास पाहिला तर आपल्याला असं वाटतं की पुस्तकाची संख्या महत्वाची नाही, त्याच्यामध्ये विचार किती प्रगल्भ होत गेले हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून प्रतिभारंग, पण ही रंगप्रतिभा आहे.
हो, <laughs> रंगप्रतिभा आहे.
त्यामुळे तिला तिच्या लेखामधून, आणि खरंच आहे की हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला कळेल की किती आजूबाजूला घटना आपल्या घडतात, त्याच्यामध्ये तत्व दडलेली असतात, छोटी छोटी गोष्टी असतात आणि त्या छोट्या छोट्या गोष्टीतून महत्व किंवा बृहत तत्व निर्माण करणं हे लेखकाचं काम आहे आणि ते प्रतिभा करते. आणि त्यामुळे तिच्या या पुढच्या सगळ्या प्रवासाला, तिच्या प्रतिभेच्या आम्ही साक्षी असू आणि इथून पुढे आणखी पुस्तकं तिची आली पाहिजेत, कारण हे व्यास आहे, हे व्यास मंडळाचं महाभारत जे आहे ते महाभारत तिच्या हातून घडलं पाहिजे असं मला वाटतं.
वा वा वा, धन्यवाद.
मी फक्त एकच वाक्य बोलते. आज आम्ही फक्त वीस पुस्तकं इथे आणलेली आहे आणि प्रकाशनाच्या दिवशी लोकांनी पुस्तकं विकत घ्यावी अशी प्रकाशन संस्थेची तरी अपेक्षा असते. तर आज एकशे ऐंशी रुपयाला हे पुस्तक उपलब्ध आहे. तर आपण सर्वांनी हे पुस्तक घ्यावं. आणि सगळी माझी खूप जवळची माणसं आहेत, म्हणजे सुदेश माझ्याकडे बघतायत, कोणाचं नाव घेऊ, संजय आहे, गितेश, म्हणजे सगळेच जण, एकनाथ आहे, इकडे सगळे ज्यांची आता काही नावं मी पण घेईल.
तर ज्यांना शक्य असेल त्यांनी आज व्यासकडून ही पुस्तकं विकत घ्यावी, एवढंच मी सांगते आणि ही आभार मानते.
सगळ्यांच्या साक्षीने पहिलं पुस्तक मीच घेऊन टाकतो.
अरे क्या बात है, क्या बात है.
अरे वा वा वा
हे व्यासवाल्यांना त्यांना.
वा वा
खरोखरच आपण खूप जोरदार टाळ्या वाजवूया प्रतिभाताईंसाठी.
वा वा.
आणि वंजारी सरांसाठी.
आणि वंजारी सर आणि बागवे सर,
तेच उद्घाटन आहे, तेच पहिले <laughs> खरेदी.
खूप छान तुम्ही वर्णन केलं. आणि सर्वांनी आता या पुस्तकाला तुम्ही इथे विकत घेऊन किंवा नंतर विकत घेऊन न्याय द्यायचा आहे आणि आपली प्रतिभा जागृत करायची आहे. या प्रसंगी सर्वात गोड कार्यक्रम आपला आभाराचा आहे. या प्रसंगी सगळेच जण आपले प्रतिभा मॅडमचे आपले सगळे मित्रमैत्रिणीच आहात, पण काही नावं मी घेते.
या बाई, या बाई पण घेता एक.
श्री डी एन चौधरी, वृषाली देशपांडे, प्राध्यापक अशोक बागवे सर, सतीश सोळांकुरकर सर, मनीष पाटील, गितेश शिंदे, दुर्गेश सोनार, वैभव वऱ्हाडी, आपले एकनाथ आव्हाड सर आणि इथे उपस्थित सर्व रथी महारथी आणि रसिक प्रेक्षक हो, वाचक हो, सर्वांचे मनपूर्वक आभार.
तिथं जा
खूप खूप धन्यवाद. शुभम भवतु.
मॅडम, तिला.